अंड्याचं खळबाट. आता हे नाव काही जणांना वेगळं वाटत असेल, पण काही जणांच्या ना अगदी जवळचं असेल. आज आपण अंड्याचं खळबाट बनवतोय. आता ही रेसिपी काही नवीन नाहीये, जुनीच आहे. आपली आजी, आपली आई हे अंड्याचं खळबाट बनवायची. आता आपण हॉटेलमध्ये जातो आणि हॉटेलमध्ये गेल्यावर Anda bhurji curry मागवतो. अंडा भुर्जी करीलाच अंड्याचं खळबाट म्हणतात. पण आपल्या आईच्या, आपल्या आजीच्या हातच्या ह्या अंड्याच्या खळबटाला कशाचीच सर येत नाही. तर मला कमेंट करून नक्की सांगा कोणी कोणी ह्या अंड्याचं खळबाट खाल्लेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. आता अंड्याचं खळबट अगदी हाताखालच्या मोजक्या साहित्यात बनवून तयार होतं आणि चवीला म्हणाल ना तर अतिशय भन्नाट लागतं. तर चला सुरुवात करूयात अंड्याचं खळबाट बनवायला.
कढईत दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एका वाटीत पाच अंडी फोडून घेतलेली आहेत. आता हे तेल गरम झालं की फोडून घेतलेली अंडी तेलामध्ये ओतूयात. आता पटापट हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅस मध्यम करूयात. आपलं हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत किंवा याचे मौसूद असे गोळे तयार होईपर्यंत शिजवून घेऊयात. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल मध्यम आचेवर मिश्रण घट्टसर होईपर्यंत, याचे मौसूद असे गोळे तयार होईपर्यंत हे शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा परतून घेऊयात. गॅस मध्यम करूयात आणि मध्यम आचेवर हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल कांदा मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. परतून घेऊयात. चिमूटभर मीठ घालूयात म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. टोमॅटो चांगला शिजेपर्यंत याला परतून घेऊयात.
आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल टोमॅटो व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात दोन चमचे बेसन पीठ. हे बेसन पीठ मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे तीळ भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत ते घालूयात. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये तीळ भाजून मिक्सरला बारीक करून घातलेले आहेत आणि बेसन पीठसुद्धा भाजून घातलेलं आहे, त्यामुळे भाजी छान मिळून येते आणि चवीला पण छान लागते. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा मटण मसाला घालूयात. आता हे मिसळून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालूयात. थोडंसं पाणी घालायचं, पाणी खूप जास्त घालायचं नाही. मंद आचेवर परतून घेऊयात. हे परतून घेतलं की आता यामध्ये तेलावर परतून घेतलेली अंडी यामध्ये घालूयात. हे मिक्स करून घेऊयात. ही भाजी चवीला खूप छान लागते, त्यामुळे एकदा तरी तुम्ही ही भाजी नक्की बनवा. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं, म्हणजे भाजी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. आता गॅस मोठा करूयात आणि याला एक उकळी काढून घेऊयात. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल याला उकळी आलेली आहे. गॅस कमी करूयात आणि मंद आचेवर पाच मिनिटं उकळून घेऊयात. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल भाजी चांगली उकळलेली आहे. एकदा हलवून घेऊयात आणि यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात.
आता गॅस बंद करूयात. तर इथं तयार झालं मस्त असं हे अंड्याचं खळबाट. हे अंड्याचं खळबाट चवीला अतिशय भन्नाट लागतं. तुम्ही जर नसेल बनवलं तर नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. अंड्याचं खळबाट, लिंबू सोबत मस्त असा पातीचा कांदा, चपाती, भन्नाट असा बेत आहे. हे अंड्याचं खळबाट तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय भन्नाट लागतं.
कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? मग पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमची अंड्याचं खळबाट बनवण्याची काय पद्धत आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीने अंड्याचं खळबाट बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि याआधी आपण गावरान पद्धतीचा andyacha rassa, अंड्याची भुर्जी, andyacha kalvan कसं बनवायचं ते बघितलेलं होतं आणि त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी पटकन आपल्या स्नेहाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.